नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सर्वच चांदेकर ऑफिसमध्ये आलेले असतात. ज्यावेळी सर्वांना कळतं की ऑफिसमध्ये उंदीर मरून पडले आहेत, त्यावेळी सर्वच जण नक्की काय घडलं आहे हे पाहण्यासाठी आलेले असतात. तर अद्वैत विचारतो की तुम्हाला कसं कळले की उंदीर माझ्याच केबिनमध्ये मरून पडले आहेत? तर त्यावेळी अद्वैतच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या म्हणू लागतात की सर, ज्यावेळी आम्ही तुमच्या केबिनमध्ये गेलो त्यावेळी पाहिलं तर केकचे तिथे तुकडे होते, केक खाऊनच उंदीर तिथे मेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर आता राहुल कलाला विचारतो, कला, ही पार्टी तर तूच ऑर्गनाईज केली होतीस ना, मग या पार्टीसाठी लागणारा केक तू कुठल्या बेकरीमधून ऑर्डर केला होतास? तर आता कलाही राहुलला म्हणते, तो केक मी स्वतः बनवला होता. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडम पुढे येतात आणि कलासमोर उभे राहत म्हणतात, एक एक करून संपूर्ण चांदेकरांना संपवण्याचा तुझा हेतू आहे तर, असं म्हणत आता सरोज मॅडम कलाच्या कानाखाली मारणार, परंतु त्याचवेळी कलाही सरोज मॅडमचा हात पकडते आणि म्हणू लागते, नाही मॅडम, मी असं काहीही केलं नाही. तर आता कला आपण निर्दोष आहोत आणि या सगळ्यामागे सूत्रधार नक्की कोण आहे हे शोधण्यामध्ये यशस्वी ठरेल का आणि राहुलचं सत्य सर्वांसमोर आणू शकेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.